नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना पीक विमा अखेर सुरू करण्यात आलेला आहे, म्हणजेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. शेतकरी बांधवांना मागचे दोन व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करण्यात आलेले आहे. त्या व्हिडिओमध्ये पूर्ण गावानुसार यादीसुद्धा सांगितलेली आहे. त्याचबरोबर ते आता दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणते कोणते जिल्हे राहिलेले होते तेच आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. शेतकरी बांधवांनो, आमच्यापर्यंत जेवढे अपडेट आहे ते मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. सरकार आपलं काम करणार, आम्ही आमचं काम करणार, शेतकऱ्यांपर्यंत जी माहिती आहे ती पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करणार. तर त्याच्या अगोदर तुम्ही जर नाही का जे शेतकरी बांधव आहेत, काही काही बांधव आहेत ते निगेटिव्ह कमेंट करत असतात. सो प्लीज असं निगेटिव्ह कमेंट करणं बंद करा, जेणेकरून दुसऱ्यांना ह्या गोष्टींचा त्रास होणार. तर शेतकरी बांधव, आमच्यापर्यंत जेवढे अपडेट आले ते तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करतो. बाकी आमचं काही आम्हाला काहीही या गोष्टीबद्दल हे करायचा प्रयत्न नाही आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, 9 जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा सरसकट वाटप सुरू करण्यात आलेला आहे आणि त्याच्या आपण दुसऱ्या टप्प्यांची यादीसुद्धा पाहून घेणार आहोत. आपल्याला म्हणजे मी सुरुवातीला सांगते तुम्हाला किती जिल्हे आहेत. धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, नागपूर आणि सातारा अशा प्रकारे हे 7-8 जिल्हे आहेत. ते 9 जिल्हे आहेत. हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कमही वितरित करण्यात येणार आहे. त्याच्याबरोबर आपण गावानुसार यादी पाहून घेणार आहोत. तर धाराशिवमध्ये पहिला गाव असणार आहे गहरी ग्रामीण, बेमकी, कोरेगाव, पाडोळी, तेरटोकी, जागची अशा प्रकारे हे धाराशिवमध्ये गावे ठरवण्यात आलेली आहे. तुळजापूरमध्ये तुळजापूर, सलगारा व सावरगाव, इटकज, मंगळूर, जळकोट, जयदुर्ग. परांडामध्ये परांडा, आसू, जावळा, अनाका, सोनारी. भूममध्ये मानकेरो, अंदी, भूम, वालवड आणि ईट. वाशीमध्ये तेलखडा, पारगाव. त्याचबरोबर कळंबमध्ये कळंब, इटकूर, येरमाळा, मोठा गिरगेन आणि गोविंदपूर. त्याचबरोबर ती उमरगावमध्ये डाळिंब, नांगरवाडी, मुळज, मुरुम. लोहारामध्ये लोहार, माळवी, जेवळी अशा प्रकारे इथे गावानुसार यादी आपल्याकडे सरसकट आलेली आहे. त्याचबरोबर ते आपण पुढचा जिल्हा पाहून घेणार आहोत. सोलापूरमध्ये पात्र तालुके किती असणार आहेत. तर पुढचा जिल्हा आपला सोलापूरमध्ये उत्तर सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माळशिरस, करमाळे, माठा. तर या ठिकाणी सोलापूरमधले इतके गावं इथे पात्र ठरवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते अहमदनगरमध्ये पुढचा जिल्हा आहे. अहमदनगरमध्ये 90 महसूल मंडळामध्ये पात्र करण्यात आलेला आहे. आणि वाशिममध्ये वाशिम, पारडी, लाखमोर, अनसिंग, रांजणगाव, नारायणतला, तारला, नेकतुमरा, कोंठाचा, वाकड, गोवर्धन, शिळस, कवडा, काय मला नाव गावाचे नावसुद्धा जमण, करंजी, जिलाका, शेलू, धानोरा, मानोरा, कुपटा, रोंजुर्नाळा, गिरेली, उमरी, करंजा, उंबरठा, बाजार बाजार कामरगाव, अजून टोवला, मालेगाव, शिरूर, गिरिराजा, देडशी, चंदस, आसेगाव आणि धालगाव. अशा प्रकारे इथे वाशिममध्ये इतके गावं आहे जमा म्हणजे शेतकऱ्यांची रक्कम आहे ही वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. इतके शेतकरी पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. हिंगोलीमध्ये 29 महसूल मंडळे आहेत. त्याचबरोबर ती बुलढाणामध्ये अमरावती, नागपूर, सातारा आणि 91 मंडळे महसूल मंडळामध्ये मिळवण्यात आलेली आहेत. वाशिममध्ये अजून एक काही गावं आहेत ते आपण पाहून घेणार आहोत. नांदगाव, नायडोंगरी, मानखुर्द, भांडी, चांदवड, शिंगवे, डोंगळे, नाशिक आणि महिरणामध्ये भुंगबर. तर अशा प्रकारे येथे तुम्हाला ह्या सरसकट गावांची यादी राहिलेली आहे, ही तुमच्यासाठी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त अजून जर काही यादी आलेली राहिली ते नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.